Hello everyone and Shri Swami Samarth. खरंच खूप दिवस झाले आपला एकही व्लॉग आलेला नाही आहे. 13 ते 14 दिवस झाले. त्याचं कारण पण तसंच आहे, पुढे येणाऱ्या व्लॉग्समध्ये तुम्हाला कळेलच. सो सध्या आज आम्ही चाललो होतो बाहेर, कारण लवकरच आमच्या घरी एक नवीन पाहुणा येणार आहे. तुमच्या पण घरी येणार असेलच, कारण 2-3 दिवसामध्ये बाप्पा येणार आहेत आणि त्याचीच तयारी सुरू होती घरी. सो म्हटलं चला आज बाप्पांना बुक करून घ्यावं. डेकोरेशनचं सामान तर थोडंफार घेतलं होतं आणि मागच्या वर्षीचं पण थोडंफार आहे. सो छान असं 2-3 स्टॉलवर गेलो आणि इथे ना आम्ही छान एक बाप्पा सिलेक्ट केले, जे खूप गोड होते. सगळेच बाप्पा गोड होते, सगळ्यांनाच घ्यावं वाटत होतं, पण आम्ही एक यामधला घेतला. सो छान बाप्पांना घरी यावं म्हणून आमंत्रण देऊन आलो आम्ही. आणि त्यानंतर बाकीच्याही स्टॉलमध्ये गेलो होतो. खूप छान बाप्पा होते, मला फक्त बघायचे होते कारण सगळेच बाप्पा खूप गोड होते. एक सिलेक्ट केलं. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.